पनवेलच्या राजकीय वातावरणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. भीम आर्मी रायगड जिल्हाध्यक्ष सिद्धोधन माधव कांबळे यांनी केलेल्या विधानामुळे सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. कांबळे यांनी त्यांच्या सोशल मीडियावरून म्हटले आहे की, पनवेलची सत्यस्थिती स्पष्ट, दोन हजार चौदा नंतर शेकापची ताकद संपली आहे. जे मोठे नेते होते ते भाजपमध्ये गेले आणि मागचे जिंकलेले नगरसेवकही आज भाजपचेच. त्यांनी पुढे असा आरोप केला की, शेकाप स्वतःला विरोधी पक्ष म्हणते तरी त्यांचेच नेते आता सत्ताधारी पक्षात आहेत. शेकाप आता भाजपची बी टीम बनली आहे, असे विधान करून त्यांनी शेकापवर थेट टीकास्त्र सोडले. नागरिकांनी काय करावे? कांबळे यांनी पनवेलकरांच्या भावना व्यक्त करत म्हटले, पनवेलमधील सर्व विरोधी पक्षांना एकत्र येऊन ताकद निर्माण करावी, फक्त विरोधासाठी नव्हे तर जनतेच्या हितासाठी पर्याय तयार करणे आवश्यक आहे.